आता बातमी आहे मुख्यमंत्री फडणवीसांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वर्ध्याच्या दौऱ्यावर आहेत. आर्वीतल्या वेगवेगळ्या साडेसातशे कोटींच्या विकास कामांचं त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. यावेळेला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री पंकज भोयर देखील उपस्थित राहणार आहेत. मिर्झापूर इथे कामाचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. दरम्यान या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्ध्यातील आर्वी आर्वीच्या दौऱ्यावर आहेत आणि मी त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी आता त्यांचा दौरा आहे. या ठिकाणी जय्यत अशी तयारी प्रशासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताची करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे आज वर्ध्याच्या आर्वी विधानसभामध्ये विविध लो कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सुद्धा ते करणार आहे. जवळपास सातशे वीस कोटींचं भूमिपूजन जे आहे हे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. ई लोकार्पण ते करणार आहेत आणि काही ठिकाणचे लोकार्पण सुद्धा ते करणार आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच आर्वी विधानसभामध्ये येत असून सुमित वानखडे यांचा हा मतदारसंघ आहे. सुमित वानखडे हे देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय विश्वासू व जवळचे मानले जातात, त्यामुळे त्यामुळे त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं येणं हे अतिशय कुतूहलाचं समजलं जातं. आणि आज सकाळपासूनच या ठिकाणी प्रशासनाने तयारी केलेलीच आहे, परंतु नागरिकांनी सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा सकाळपासूनच या ठिकाणी येण्यासाठी रीघ लावलेली आहे. खरं म्हणजे अशा प्रकारचा भव्य दिव्य असा स्टेज या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि याची जय्यत तयारी आता आहे करण्यात आलेली आहे.
Wardha प्रकल्प विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर अंतर्गत वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात धानोरी गावाजवळ Wardha नदीवर बांधण्यात आला.
त्यामुळे त्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी आता गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे. Nilesh Bangale, N D T V Marathi, Arvi, Wardha.